नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी संदर्भात अत्यंत महत्त्वाची. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. हसूया, खेळूया, आनंदाने शिकूया हे ब्रीद वाक्य घेऊन वाशिम जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांना बालस्नेही बनवण्याचा ध्यास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी घेतला आहे. त्याचा परिणाम म्हणून झोडगाव बुद्रुक, तालुका मालेगाव येथील अंगणवाडी ही जिल्ह्यातील पहिली बोलकी अंगणवाडी म्हणून नावारूपास आली आहे. अंगणवाडी केंद्र हे लहान बालकांसाठी शारीरिक व बौद्धिक विकासाचे ऊर्जास्रोत असते. ग्रामीण भागातील तसेच दुर्गम अशा गाव खेड्यातील ही ऊर्जा केंद्र बळकट करण्याचे मूलभूत काम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे करीत आहेत. येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांना आकर्षक रंग आणि आवश्यक अशा बौद्धिक चित्ररूपी आशयाने सजवण्यात येणार आहे, ज्यामुळे त्या केवळ अंगणवाडी न राहता बालकांना आनंदवाडी भासतील आणि आनंदही वाटतील. याची सुरुवात झोडगाव बुद्रुक येथील अंगणवाडीपासून झाली आहे. सदर अंगणवाडीच्या आतील भिंतीवर अंगणवाडीतील बालकांसाठी ज्या 60 बाबी शिकवणे आवश्यक आहे त्या सर्व बाबींचा मजकूर रंगवलेला गेलेला आहे. तसेच एका भिंतीवर आतील भागात स्तनदा माताकरिता स्तनपानाच्या योग्य पद्धतीचे मुद्दे चित्रांकित केलेले आहेत. अंगणवाडीतील बोलक्या भिंतीमुळे बालकांचा शैक्षणिक, भावनिक, मानसिक व शारीरिक विकास निश्चित होणार आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक किरण कोवे, कृषी अधिकारी गणेश गिरी, बाल विकास प्रकल्प अधिकारी सारिका देशमुख आणि विस्तार अधिकारी तथा पालक कर्मचारी मदन नायक यांनी वारंवार मार्गदर्शन पाठपुरावा केल्यामुळे अंगणवाडीचे काम पूर्ण झाले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय वैभव वाघमारे सरांनी सतत मागील 2 महिन्यापासून दररोज दर तासाला बोलक्या अंगणवाडी करण्याबाबत पाठपुरावा केला. त्यामुळे त्यांची संकल्पना या माध्यमातून साकार झाली. याचा जिल्ह्यातील 3 ते 6 वयोगटातील सर्व बालकांना निश्चित फायदा होणार आहे. मदन नायक, विस्तार अधिकारी.